स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. सकाळी आम्हाला असं फिरायला जावंच लागतं. थोडंसं फिरून मी त्याला ना घेऊन बसले होते उन्हाला. आज नाश्त्यासाठी मस्त शिरा आणि दूध खाल्लं. आंघोळ घालून मी त्याला झोपी घातलं. माझं आवरून उत्तरपूजा करून घेतली. ही फुलं ना आपल्याकडे जास्त बघायला भेटत नाहीत, पण ही फुलं जास्त करून लातूर भागामध्ये बघायला भेटतात. ही फुलं मला खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. देवपूजा करून घेईपर्यंत नाही का माझं पिल्लू उठलं होतं. मी त्याला घेऊन <clears throat> बाजूवर बाहेर बसायला गेली. पणजीबाईंची नाही का सुई हरवली होती, तेच तिचं काम चाललं होतं शोधायचं. बाळाशी नंतर तिची दिदी नाही का गप्पा मारत बसली होती. दुपारी जेवणामध्ये कढी, मेथीची भाजी, भाकरी, भात होता. नंतर ना त्याला मी झोपी घातलं. आमची ना दिवसाची झोप खूप कमी, 15 ते 20 मिनटंच तो झोपतो, नंतर लगेच उठतो. त्याला मी <clears throat> नंतर गप्पा मारत बसले होते. मामाची मुलगी थोड्या वेळ त्याला घेऊन फिरली. आज बाळाला ना बघायला माझ्या आजोबांची बहीण आली होती. तिने बाळासाठी मस्त ड्रेस आणला होता, तो मी त्याला वेअर केला. नाही, टोपी जी घातली ना ती माझ्या पणजीने शिवली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. संध्याकाळी देवापुढे दिवा लावून चहा घेतला. आजी रानातून आल्यानंतर त्याच्याशी गप्पा मारत बसली होती. संध्याकाळी ना फ्लावरची भाजी, हरभऱ्याची सुकी भाजी, भाकरी खाल्ली. बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.